आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आपण घरगुती पद्धतीची अख्खा मसूरची रेसिपी करत आहोत. रेसिपीची पूर्वतयारी तुम्हाला भाग एकमध्ये दाखवलेली आहे. आता आपण भाग दोन पाहूया. भाग दोनमध्ये आपण आता काय करणार आहोत, प्रत्यक्ष अख्खा मसूर करायला सुरुवात करणार आहोत. पहा, आपण लायटर पे हे केलेलं आहे, कढई ठेवलेली आहे गॅसवर. आता इतर भाज्यांच्या पेक्षा ह्या भाजीला थोडं तेल जास्त लागते, म्हणून आपण थोडं तेल जास्त घेऊया. पहा, अशा प्रकारे तेल घेतलेलं आहे. आता हे तेल कडून द्यायचं आहे. कडून दिल्यानंतर मग आपण काय करायचं आहे, ही तमालपत्री हिंगपूड प्रमाणात आपण घ्यायची आहे. त्यानंतर तमालपत्री चांगली भाजल्यानंतर ही आले लसणाची पेस्ट आपण ह्या भांड्यात काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपण कांदा टोमॅटोची पेस्ट या भांड्यात घेतलेली आहे. आणि शेवटी आपण शिजवून घेतलेला अख्खा मसूर या कढईमध्ये आपण घालायचं आहे. आणि सगळं मिश्रण दोन पाच दहा पाच दहा मिनिटाच्या ह्यानं काय करायचं आहे, आपण मिश्रण करायचं आहे. आणि सगळं मिसळल्यानंतर आपणाला ही चिली टाकायची आहे, बुक्का, घरातील तिखट चालत नाही, ठीक आहे. तर हे आपण बुक्का घेणार आहोत. आणि हे काय आपण पाणी काढलेलं आहे बाजूला, हे पाणी त्याच्यामध्ये वापरणार आहोत, कारण अख्खा मसूरचा शिजताना जो काय अंश आहे या पाण्यामध्ये आहे. आणि कमी पडलं तर पुन्हा दुसरं पाणी आपण थोडं घ्यायचं आहे. तर आता आपलं तेल कडत आलेलं आहे. आता बघूया, आपले हे तमालपत्री पहिल्यांदा भाजून घेऊया. जसं होईल तसं बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर थोडी हिंगपूड आपण टाकूया यामध्ये. सांडासांडी होऊ नये ह्यासाठी काम झालं की बाजूला. ओके, आता बघा, आता तेल आपलं उकळलेलं आहे आणि अशा प्रकारे तमालपत्री आणि हिंगपूड त्याच्यामध्ये आपण कडक तेलामध्ये उकळलेल्या तेलामध्ये करत आहोत. आता ठीक आहे, आपल्याला जर का थोडं समजा लसूण आणि आल्यामध्ये थोडं पाणी घेतलं असेल तर गॅस आपण बारीक करूया, खबरदारी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण हे केलेलं आहे. कढीपत्ता तमालपत्री आपण भाजलेले आहे चांगल्या प्रकारे. आणि हा लसूण आल्याची पेस्ट ह्याच्यामध्ये ओतलेला आहे. हे चांगल्या प्रकारे आपण भाजून घ्यायचं आहे. पहा, त्यानंतर एक दोन मिनिटानं काय करायचं आहे, ही आपली कांद्या लसणाची पेस्ट याच्यामध्ये आपण परतवून घ्यायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे नेहमीच्या भाज्यापेक्षा या भाजीला तेल जास्त घ्यायचं आहे थोडं. त्यानंतर आपण तमालपत्री टाकलेले आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये हिंगपूड थोडी टाकलेली आहे आणि शिवाय आले लसणाची पेस्ट. हे मिश्रण आपण एकजीव केलेलं आहे. चांगलं पाच दहा मिनटं आपण हे भाजणार आहोत. बा खरपूस भाजायचं आहे. कुठलाही पदार्थ खरपूस, खरपूस याचा अर्थ करपून टाकणे नव्हे, जाळून टाकणे नव्हे. आपल्याला कलर लक्षात येतो, तांबूस कलर आला की ठीक आहे. आता यानंतर आपण काय करणार आहोत, आपण शिजवून घेतलेला पाणी बाजूला काढलेलं अख्खा मसूर याच्यामध्ये टाकणार आहोत. पहा, चांगलं पाच दहा मिनिटामध्ये हे सगळं मिश्रण आपण काय करायचं आहे, चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचं आहे. पहा बघा, हत्यार आपल्याजवळ हत्यार पाहिजे, चिमटा, नाहीतर हत्यार म्हटल्यावर दुसरं तुम्ही अर्थ घ्याल. बघा, ही सगळ्या दोन्ही पेस्ट, हिंगपूड, तमालपत्री आणि आपण शिजवलेला अख्खा मसूर याच्यामध्ये घेतलेला आहे. आणि हे शिजत असताना गॅसकडे थोडं लक्ष द्यायचं आहे, कारण तेलात पाणी पडलं की भडका होण्याची शक्यता असते, अंगावर उडण्याची शक्यता असते. त्यासाठी आपण लसूण आल्याची पेस्ट ओतताना थोडा गॅस बारीक केला होता, आता आपण गॅस मोठा केलेला आहे आणि हे परतवून घेऊया. पहा, अशा प्रकारे हे चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचं आहे. आपला हात जगन्नाथ, जगाला हात पसरण्यापेक्षा करा खावा. ठीक आहे. पहा, अशा प्रकारे आता चिमटा वगैरे काय घेत बसत नाही, आपल्या चवीनुसार हे बुक्का ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत. तुमची चव कशी आहे, मीडियम आहे, मग हे स-, कशी ज-, तिखट आहे त्या पद्धतीने घ्या बुक्का. बघा, अशा प्रकारे मी मला जेवढा आवश्यक आहे तेवढा बुक्का ह्याच्यामध्ये घेतलेला आहे. आणि हे मिश्रण आपण काय करणार आहोत, पुन्हा परतवणार आहोत.
हे गरजेनुसार लहान मोठा गॅस करणं हे आपलं कौशल्य आहे. हॉटेलवाले तुमच्या तोंडाला टेस्ट यावी म्हणून फ्लेवरचा वापर करतात आणि ते अनेक काही टेस्टेड पदार्थ आलाना फलाना त्यात घालतात आणि पुन्हा मग तुमची पोटदुखी, कॅन्सर वगैरे हे बाहेरचं खाण्यामुळे होतं, घरचं खाण्यामुळे काही आज होत नाही. ठीक आहे. आता अशा प्रकारे आपण हे मिश्रण काय केलेलं आहे, एकजीव केलेलं आहे. त्यामध्ये आपण हे पाणी घेतलेलं आहे, कारण आता मला तीन वेळेला हे खायचं आहे. आता संध्याकाळी, उद्या सकाळी आणि उद्या संध्याकाळी, तो त्यासाठी मला पुरणार नाही. का पाणी कमी घातलं तर आटणार आहे, म्हणून मी सुरुवातीलाच पाणी जास्त घेतो आणि हे शिजवून घेतो. म्हणजे थोडक्यात आपला ढळकवणी अख्खा मसूर. आणि दह्याची वाटी देखील माझी तयार आहे, लक्षात ठेवा. हां, दही, अख्खा मसूर, चपाती, रोटी मस्त. काय माहिती आहे का, परिस्थितीनं कधी चव शिकवली नाही, त्यामुळं जीभ काय माझी चाटकी झालेली नाही. मग चाटक्या जिभे जे असतात ते बाहेर खातात, ज्याला परिस्थितीनं चटके दिलेले असतात तो आपला घर घरगुती पद्धतीनं करून खातो आणि आपलं आयुष्य काढतो. ठीक आहे. तर ह्या ठिकाणी आता कोथिंबीर याच्यामध्ये टाकतो. पहा, कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर आपण चवीपुरतं आपलं नमक टाकणार आहोत. अशा प्रकारे आपला अख्खा मसूर पाच दहा मिनिटामध्ये दोन उकळ्या मारून तयार झालेला असणार आहे. तोपर्यंत याच्या जोडीला अख्खा मसूर बरोबर पोटात बोलायला कोण तर पाहिजे ना, म्हणून चपात्या बनवणार आहे. ओके, रेसिपी आवडल्यास आवडी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.